नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता या म्हशीचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आपल्या गाव, आपला तालुका, आपला जिल्हा संपूर्ण त्या ठिकाणी माहिती सांगा. आणि मित्रांनो आपल्याला कशा पद्धतीच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीच्या म्हशी आम्हाला कव्हर करता येतील. पंढरपुरी असतील, सोलापुरी असतील, गवळारू असतील, मुर्रा असतील, गिर असतील, ज्या बी म्हशी तुम्हाला त्या ठिकाणी बघायला आवडतील त्या कमेंट करून सांगायचं आहे. त्या पद्धतीच्या म्हशी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेणार आहोत. थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
नमस्कार.
नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बेहरी चिंचोली.
बेहरी चिंचोली. बरं, ही कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हा,
ब्रीड कुठली ब्रीडची म्हैस आहे?
पंढरपूर गवारू.
पंढरपूर गवळारू म्हैस आहे. काय किती दिवस कमी दिला?
हिला 8 दिवस कमी आहेत.
8 दिवस.
हां,
बरं, 8 दिवस कमी. ती काय आली हिला पुढं असं
हे वाहनातनं काढताना हे झालेलं आहे.
मार लागलाय व्हय? बर बर, मग आता ही विकाय मार खाते काय?
ड्रायव्हरच्या हातनं झालेलं आहे.
नाही ना?
नाही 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 काय.
बरं, किती किंमत सांगताय?
हे जे 1.40 सांगते.
1,40,000.
हां,
1,40,000 किंमत सांगलेली मित्रांनो म्हशीची. दूध किती देते?
दूध 10 लिटर आहे
5-5 लिटर एका टायमाला. बरं, किती वेळ येताच आहे म्हणला?
फुल. हां, दुसरा आहे.
वेत वेत दुसरा आहे काय? पहिल्या वेताला किती चालली आहे मग?
4.5-5, 4.5-5.
4.5-5 माप आहे का? दाताला कसं आहे?
6 दात आहे.
साय दात आहे का? बरं, काय झालंय म्हैस पुढं जाय नाही,
काय ना उभा राहिले दमली बाजारात.
उभा राहिले का?
हां
बरं, वडा जरा पुढं पुढं वडा जरा, म्हणजे कास वगैरे दाखवता येते आपल्याला खाली.
हा ना जरा चल या
तर मित्रांनो बघू शकताय कास वगैरे कशी आहे म्हशीची, सोडून दाखवत आहेत.
चल या.
ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या राहू द्या, घ्या मागे. ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, शिंगू महादेव हजारे. मोबाईल 7507885070.
ठीक आहे दादा, धन्यवाद हजारे साहेब.
आणि दुसरा नंबर आहे 7249 126183.
हां, 12 61 83.
हां,
ठीक आहे, त्या म्हशी टकरी लागल्या बघा तिकडे, जरा मागं वडा.
हले हले.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, किती वेळ येतात आई? हा, पहिला रोय आहे.
पहिल्यावर आहे, पहिल्यावर.
दाताला कसं आहे?
दोषी.
2 दात. बर, दाताला 2 दात आहे. किती चालेल दुधाला?
2-2.5 चालेल एका टायमाला.
एका टायमाला 2.5 म्हणजे 5 लिटरचं माप आहे काय? काय सांगितली किंमत?
ही 70,000.
70,000 किंमत. तर मित्रांनो बघू शकता ही 70,000 किंमत सांगितली आहे म्हशीची. पहिला रोय, अजून किती दिवस बाकी दिला?
15 दिवस.
15 दिवस. कुठल्या ब्रीडचा आहे सांगता येईल का?
ही देशीमध्ये, देशी गवराळमध्ये.
हा, गवळारू म्हशीमध्ये काय? बरं, तर हां देशीमध्ये जाय. किती होईल व्यवहारला बसल्यावर फायनल?
होईल 65पर्यंत होईल.
60-65 पर्यंत होईल. तर चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला देणार जमवून?
देणार आहे.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मारुती रामचंद्र लेंडवे.
हां,
मोबाईल 74 47 89 00 74.
नंबर सांगा. हम्म. हम्म. हा. हा. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकताय म्हैस. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब.
काय नाव आहे?
बंडू व्यवहारे.
हां,
अभिषेक बंडू व्यवहारे.
बर. दादा, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हम्म?
म्हैस कुठल्या ब्रीडची?
पंढरपूर.
पंढरपूर आहे काय?
हम्म.
बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
10 दिवस.
10 दिवस. काय सांगली किंमत?
95.
95. शेतकरी आहे तुम्ही? कितीपर्यंत मागतील दादा?
60 65 70.
60-65 पर्यंत. किती आलं तर सोडायचे मग?
हम्म? 85.
85ला सोडायचे. दाताला संपली आहे?
कडदात करते.
कडदात. किती चालली गेल्या वेताला? 4.5-5. दुधाय बोलीत देणार आहे? चॅनलच्या माध्यमातून कोणा फोनाला जमवून देणार आहे?
होय.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा अजून एकदा.
अभिषेक बंडू व्यवहारे.
हां,
96 99 31 81 30.
करकमचा आहे का व्यवहार आहे?
हम्म.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस, आपण यांची थोडक्यात माहिती घेतलेली आहे.
सडाला वगैरे कसं आहे बघा मित्रांनो.
किती दिवस बाकी आहेत अजून?
10 दिवस बाकी.
10 दिवस बाकी. ठीक आहे, म्हणजे वरचे दिवस राहिले, 10 महिने पूर्ण झाले.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते, बोला. दसूर.
दसूर. आपलं इथलं दसूर माळशिरस मधला आहे काय?
माळशिरस तालुका.
बरं, हे तुमच्याकडलीच आहे का म्हैस?
हे आहे आपल्याकडे.
हे आहे काय? तुम्ही शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
बरं, कुठल्या गावचं म्हणलं?
दसूर.
दसूर. दसूर, ठीक आहे. काय सांगता किंमत?
हिची आपण 75,000 सांगतोय.
कुठल्या ब्रीडमध्ये येतं हे?
आपले गावठी आहे, देशी.
गावठी देशी. बरं, दूध गेल्या वेताला किती चाललंय हिचं?
4-4 लिटर चालली एका टायमाला.
एका टायमाला. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी.
बोलीत देणार आहे दुधाच्या?
हो, देणार आहे बोले.
बरं, कितीपर्यंत मागणी होती हिला?
मागणी 60-65 पर्यंत होती चालू.
60-65 पर्यंत मागते.
हा,
किती आलं तर सोडाय?
70 पण सोडायचं.
70 आले सोडाय. तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस 70 आलं तर सोडाय असं यांचं म्हणणं आहे. दादा जरा सोडता का म्हैस? एक मिनिट हा, आता म्हैस सोडून दाखवत आहे, म्हणजे जरा कास वगैरे दाखवत आहे. घ्या पुढं. तर बघू शकताय मित्रांनो कास वगैरे म्हशीची. घ्या घ्या, परत घ्या, बांधा आता. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकरी मित्र आहे कमेंट येत असतात की शेतकऱ्या म्हशी कव्हर करा, त्यांच्यासाठी ही म्हैस कव्हर केली.
75,000.
गिरायक पण आलेला आहे.
दसूर.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काका कागदे, राहणार दसूर, तालुका माळशिरस. मोबाईल नंबर 7721942693.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
एक मिनिट, फोन देतो. हॅलो.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. ही म्हैस कुठल्या ब्रेडमध्ये येते?
पंढरपुरी.
पंढरपुरीच आहे काय?
हो.
तर बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस पळते आहे गाडी मागे?
हो.
पळते काय?
यामा गाडी माग.
या मग गाडी मागे पळते काय? पळवली का तुम्ही?
हो, पळली.
बरं, काय सांगता किंमत?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख. काय परिस्थिती आहे म्हशी आता?
15 दिवस टाइम आहे यायला.
15 दिवसाची कच्ची आहे अजून.
कच्चे.
बरं, किती चालते दुधाला?
5-5 लिटर.
5-5 लिटर चालते. बरं, तर मित्रांनो 15 दिवसाची कच्ची आहे, 5-5 लिटर दूध आहे म्हशीला. बघू शकताय म्हैस. तर ही पंढरपुरी प्युअर शिंगाळू म्हैस आहे ना? पंढरपुरी शिंगाळू म्हैस.
हो, पंढरपुरी.
तर बघू शकताय, गोल शिंगा असली का शिंगाळू म्हणते मित्रांनो. किती म्हशी आहेत आपल्याकडे?
10 आहेत की.
10 द्या. सगळ्या पंढरपुरी द्या का?
पंढरपुरी आहेत.
आपल्याकडे मिळतील का म्हशी जर?
हो, मिळणार की.
खात्रीने मिळणार आहे? काय बोलीत देताय म्हशी?
गॅरंटी, गॅरंटी भांड सडाची बोली दुधाची.
बरं, हिचं काय होईल फायनल या म्हशीचं?
1.5 पर्यंत देऊ की.
लाखाच्या आतनं होईल का?
नाही.
नाही का? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी आप्पा खरात, 9960 248070.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हा, कराड. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
कराड भागातले.
ब्रीड माहीत नाही काय? काय सांगता किंमत?
80,000.
80,000. बर, तर शेतकरी मित्रांनो 80,000 किंमत सांगली म्हशीची.
व्यापार आहे, व्यापार आहे.
हा, व्यापारी आहे का? असू दे. तर बघू शकताय म्हैस किती वेळ येतात आहे?
दुसऱ्या
पोटातला दुसरा आहे. तर पहिल्या वेताला किती चाललंय?
पहिल्या साईडला 8-9 लिटर झालं.
म्हणजे 4-5 4-5 माप आहे. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सलीम हाजी शेख, 9760102196.
ठीक आहे, धन्यवाद. बाबा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा ते ते
ना ते बुते तुमच्याकडले का म्हैस? हा, काय सांगताय किंमत?
हो, आमचीच आहे. किंमत सांगतो 60,000.
60,000. कितीपर्यंत मागते ती मामा?
मग किती? 55 पर्यंत.
55 पर्यंत मागते ती काय? दाताला कशी आहे म्हैस? दाताला सांगता येईल का जुळले?
जुळले.
तर बघू शकताय. किती दिवस बाकी आहे तिला खाली व्हायला?
10 दिवस.
10 दिवसाची बाकी आहे मित्रांनो, बघू शकताय म्हैस कासाला वगैरे बघू शकताय कसं आहे. किती चालते दुधाला?
4-4 लिटर.
एका टायमाला 4 लिटर. बर, कधी आलाय बाजारात?
सकाळी.
सकाळी आलाय का? बर, किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
60च्या खाली नाही होत.
60च्या खाली नाही होत. आणि मागितली कितीपर्यंत?
55 पर्यंत.
55ला मागते ती होय. बर, मोबाईल नंबर सांगता येईल का बाबा तुम्हाला?
नाही सांगायचं.
मोबाईल नंबर सांगता येत नाही काय? बरं, काय झाले बाजारला?
हां,
काय झाले बाजारला?
बाजारात काय काय होते बाजारात?
बर, बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? बर, ह्यांना दिले काय? कितीला झाला व्यवहार?
75.
75ला झाला काय? बर, कुठल्या ब्रीडचे आहे?
ही गवळा होय.
गवळारू आहे काय? बरं, तर मित्रांनो, किती दूध आहे बोलीत दिले?
5-5.
5-5. किती दिवस बाकी आहेत अजून?
तिला 10 दिवस.
10 दिवसाची कच्चे काय? बरं, कुठे नाही आता हिला?
हे औसा.
हौसा. बर, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण म्हशीचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघू शकताय बाजार कसा भरला आहे. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू.